लहान मुलांना घड्याळ शिकवण्यासाठी एक छोटी टीप सांगते. शक्यतो घड्याळ घेताना आकडे असलेलं घड्याळ घ्यायचं आणि आपण घरात जी भाषा बोलतो त्या भाषेतून घड्याळ पहिल्यांदा शिकवा. जर तुम्ही इंग्लिशमध्ये शिकवायला जाल तर तुम्ही दरवेळेस काही इंग्लिशमध्येच घड्याळात किती वाजले हे आपण म्हणत नाही, कधी म्हणतो दीड वाजले, अडीच वाजले. आणि जेव्हा तुम्ही शिकवाल तेव्हा ते इंग्लिशमध्ये शिकवतात तेव्हा त्यांना ते कळणार नाही की टू टू थर्टी, वन thirty. त्यामुळे शिकवताना आधी तुमच्या भाषेत शिकवा, त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये शिकवू शकता. त्यासाठी शक्यतो असं आकडे असलेलं घड्याळ घ्यायचं आणि ह्याला काय करायचं मी सांगते आता. तर घड्याळाला मी अशा प्रकारे लेबल लावून घेतलेले आहेत. जसं आपण रोज बोलताना म्हणतो की अकरा वाजून पाच मिनिटे झाले, सव्वा वाजले, साडे साडे वाजले, पा पाव पावणे नऊ वाजले, पावणे आठ वाजले, अकराला पाच कमी दहा कमी, तशा प्रकारे हे अक्षरं आणि अंकात लिहून घ्यायचं, म्हणजे लहान मुलांना समजायला सोपं जातं. आणि हे असंच आपण भिंतीवरती लावू शकतो जेणेकरून त्यांना ते बघून समजायला सोपं जातं.